विटांची दरवाढ तात्काळ कमी करा. विटांचे दर मनमानी पद्धतीने वाढवून ग्राहकांची लुबाडणूक करणाऱ्या वीट भट्टी मालकांवर कायदेशीर कडक कारवाई करावी. अवैध वीट भट्टी कारवाई करावी. रॉयल्टी न भरणाऱ्या वीट भट्टी मालकांवर कारवाई करावी. अवैध वीट भट्टी व ग्राहकांची लुबाडणूक करणाऱ्या वीट भट्टी मालकांना पाठीशी घालणाऱ्या संबंधित तलाठी व मंडळ अधिकारी यांना सेवेतून निलंबित करा, अशा मागण्यांसाठी बिरसा फायटर्स तालुका शाखा पानसेमल संघटनेकडून तहसीलदार पानसेमल कार्यालय समोर दिनांक 29 मे 2025 रोजी ठिय्या आंदोलन छेडण्यात आले होते. विटांचे दर कमी करा, नाहीतर रास्ता रोको आंदोलन करणार असल्याचंही निवेदन बिरसा फायटर्स पानसेमल संघटनेकडून तहसीलदार पानसेमल व पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे पानसेमल यांना निवेदन देण्यात आले होते. या आंदोलनात बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, पानसेमल तालुका अध्यक्ष विजय बर्डे, सचिव भारत बर्डे, सहसचिव विष्णू चव्हाण, कोषाध्यक्ष रोहित बर्डे, सल्लागार राहुल मोरे, शिरपूर तालुका अध्यक्ष नरेश पावरा आदी असंख्य बिरसा फायटर्स कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान बिरसा फायटर्स व वीट भट्टी मालक आमने सामने आले होते. प्रशासनाने मध्यस्थी भूमिका घेऊन बिरसा फायटर्स पदाधिकारी व वीट भट्टी मालकांची तहसील कार्यालयात बैठकीत चर्चा घडवून आणली होती. अखेर पानसेमल तालुक्यातील करणपुरा, बायगोर, बांद्री यावड, राखी बुद्रुक, राखी खुर्द, धावडी, भातकी इत्यादी गावातील ग्रामस्थांनी पहिली बैठक 13 जून 2025 रोजी राखी बुद्रुक येथे हनुमान मंदिर येथे घेतली. त्या बैठकीत वीट भट्टी मालक उपस्थित राहिले नाहीत, म्हणून दुसरी बैठक दिनांक 22 जून 2025 रोजी बांद्री यावड येथे घेण्यात आली. बैठकीत अनेक गावातील सरपंच, लोकप्रतिनिधी व ग्रामस्थ उपस्थित होते. 3000 विटांचे तब्बल 24,000 रुपये ग्राहकांकडून वीट भट्टी मालक घेत होते. या बैठकीत सर्वानुमते विटांचे दर कमी करून 16,000 रुपये निश्चित केल्याचा ठराव मंजूर करण्यात आला व तो ठराव संबंधित वीट भट्टी मालक तथा कुंभार समाजातील प्रमुखांना पाठवण्यात आलाय. तसेच या ठरलेल्या विटांच्या दराव्यतिरिक्त कोणी जास्तीचे पैसे घेतल्यास त्याच्या विरोधात प्रशासनाकडे तक्रार दाखल करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.